लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकार चा विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंचाहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस मराठा समाजाला आरक्षण संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनातील संघर्षावर आधारित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट चौदा जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारणारे अभिनेते रोहन पाटील चित्रपटाचे लेखक निर्माते गोवर्धन यांच्यासह चित्रपटातील काल बुधवार दिनांक जून रोजी कोपरगाव शहरात आले असता त्यांचा सत्कार कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला असून त्यांच्या चित्रपटाच्या यशस्वी प्रदर्शनासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारणारे अभिनेते रोहन पाटील चित्रपटाचे लेखक निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सर्व जाती धर्मातील प्रेक्षकांनी नागरिकांनी आपल्या परिवारासोबत पाहावा असे आवाहन अभिनेते रोहन पाटील यांनी यावेळी केले आहे यावेळी कोपरगाव शहर व तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वांना जय शिवराय खास करून मला कोपरगावकरांना आणि अहिल्यानगरकरांना मानाचं जयशिवराय द्यायचं आहे आज कोपरगावमध्ये येण्याचं कारण असं की प्रथमतः माझं नाव रोहन पाटील मी चित्रपट अभिनेता याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे प्रदर्शित झाले पण काल्पनिक विषयांच्या माध्यमातून राज्याच्या पुढे आलो पण आता आनंद वाटतोय की एका खऱ्या व्यक्तीवरती ज्या व्यक्तीने आपल्या कर्तृत्वावरती आपल्या विचारांवरती ना आपल्या जिद्दीवरती यशाचं शिखर गाठलं बलाढ्यांनाही घाम फोडला ते आदरणीय मनोज जारांगे पाटील यांच्या आयुष्यावरती सिनेमा बनलाय योद्धा मनोज जारांगे पाटील आणि ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी आम्ही येणाऱ्या चौदा जून हा सिनेमा येणाऱ्या चौदा जून दोन हजार चोवीसला राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने रिलीज होते ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी आम्ही कोपरगावमध्ये आलो खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद भेटतोय सिनेमातून आम्हाला राज्याला एकच दाखवून द्यायचे की जरांगे पाटील मोठे झालेले सगळ्यांनी बघितले जरांगी पाटलांचं यश राज्याने बघितलं जगाने बघितलं पण जरांगी पाटलांचा संघर्ष राज्याच्या पुढं आला नाही कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही लोकांनी असं वातावरण तयार केलं की लाठीचार्ज झाल्यामुळे जारांगी पाटील मोठे झाले तिथपर्यंत आपण मान्य करू तो व्हायला नको होता तो झालेला एक अन्यायच आहे समाजावरती पण तो झाला पण लाठीचार्जच्या पूर्वीचा जा जरांगी पाटलांचा जो उर्वरित संघर्ष आहे त्यांच्या यशापुढं तो संघर्ष एवढा मोठा यश खूप छोट आहे त्या संघर्षापुढं एवढा मोठा महाभयंकर संघर्ष हा पडद्यावर आला पाहिजे घराघरात गेला पाहिजे आणि येणाऱ्या दोनशे वर्षाच्या पिढीला सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या समाजात कोणतरी असा संघर्ष होता की त्या व्यक्तीने आपल्यासाठी असा संघर्ष केला आणि एकमेव माध्यम जिवंत ठेवणार की अजरामर ठेवणारा माध्यम चित्रपट लाईन त्याच्यामुळे आमचे निर्माते आदरणीय आबा यांनी हा सिनेमा बनवला आणि ह्या सिनेमात मी आदरणीय जारांगे पाटलांची भूमिका एवढी सुंदर आणि तंतोतंत पार पाडली आणि ह्या सिनेमाला पूर्णपणे जारांगे पाटलांच्या शुभेच्छा आशीर्वाद आहेत आणि राज्याच्या पुढं एक खरा संघर्ष वास्तविक गोष्ट आणि खरी खरी एक चांगली गोष्ट पुढे येणारे आम्हाला आनंद ह्याचा वाटतोय की आम्ही ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी राज्यव्यापी दौऱ्यावर असताना विचारही केला नव्हता की आम्हाला एवढा प्रतिसाद भेटेल पण आम्हाला तालुक्या तालुक्यात स्वागत केलं जाते मी तर म्हणेल की तालुक्या तालुक्यात नाही गावागावात स्वागत केलं जाते हा प्रकार कदाचित इतिहासामध्ये चित्रपटसृष्टीचे इतिहासात पहिल्यांदा होते कारण आमच्या मागच्या पाच सहा एक गोष्ट अशी घडली की साताऱ्यामध्ये एका व्यक्तीने समाजातल्या चित्रपटाच्या प्रमोशन साठी बारा हजार लोकांची सभा आयोजित केली म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदा असं होतं की एक सिनेमा निघतो आणि त्याच्या सिनेमासाठी सभा आयोजित केली जाते बारा हजार लोकांची आतापर्यंत आपण सभा बघितल्या त्या ते नेत्यांसाठी झालं आहे पण पहिला असा सिनेमा आहे की ह्या सिनेमासाठी सभा आयोजित केली हे के प्रेम आदरणीय जरांगी पाटलांवरती आहे ते श्रेय आम्ही कधीच घेणार नाही कारण ते प्रेम जरांगी पाटलांवरती आहे ते आमच्या रूपाने आम्हाला ते बघायला भेटते पण आम्ही आमची भूमिका बजावली चित्रपट बनवायचं काम आमचं होतं जसं मी सगळीकडे सांगतो की जरांगी पाटलांनी हा लढा चालू केला पण त्या लढ्याला समाजाने एवढं मोठं केलं की त्या लढ्याला आता कुणीच आडू शकत नाही आणि अडूही शकत नाही आणि अडवणारहीच नाही कोणी तो प्रयत्नही करणार नाही तसं सिनेमा बनवायचं कामसुद्धा हे आम्ही केलं पण ह्या सिनेमाला मोठं करायचं काम मीडियाच्या माध्यमातून मला जनतेला सांगायचं आहे समाजाला सांगायचं आहे की सगळा समाज ह्या सिनेमाला मोठं करायचं काम करीन आणि मला आपल्याकडे अजून एक गोष्ट क्लिअर करायची की हा सिनेमा आम्हाला बनवत असताना जारांगी पाटलांनी एका आटीवरती परमिशन दिली की माझा सिनेमा तुम्ही बनवा पण सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी माझा सिनेमा बघितला पाहिजे असा सिनेमा बनवा त्याच्यामुळे आम्ही सिनेमाला पहिलं टायटलच संघर्षबद्ध केलं कारण प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला संघर्ष आटळ आहे शिक्षणामध्ये आहे राजकारणात आहे व्यवसायात आहे कुठलाही माणूस असो तो कोणत्याही जातीत जल मला त्याला संघर्ष करावाच लागतो पण आम्हाला राज्याला ह्या सिनेमातून एकच दाखवायचे की तुम्हाला संघर्ष आहे पण संघर्ष कसा करावा हे जर बघायचं असेल तर जरांगे पाटलांसारखा संघर्ष करावा आणि जरांगे पाटलांनी कसा संघर्ष केला हे बघायचं असेल तर येणाऱ्या चौदा जून दोन हजार चोवीसला थिएटरमध्ये जाऊन संघर्षाबद्दल हा सिनेमा बघावा लागेल हा सिनेमा म्हणून कोण ह्याला घेणार नाही एक चळवळ एक विचार आणि एक संघर्ष म्हणून हा माणूस प्रत्येक माणूस ह्या सिनेमाला बघणार आहे मला कोपरगाववासियांना धन्यवाद द्यायचे या ठिकाणी जमलेला सकल मराठा समाज कोपरगाव असेल आता या ठिकाणी मला आनंद वाटतोय की एवढं पावसाचं वातावरण झालं तरी समाजबांधव दोन तासापासून वाढ बघतात पण हे जरांगे पाटलांसारखंच आम्हाला घडायला लागले जरांगे पाटला पाटलांची सहाची सभा रात्री दहाला व्हायची हो आम्ही विचार केला नव्हतो की आम्हाला असं होईल आम्ही सहाच्या आधी पोहोचतो पाच वाजता पण आम्हाला रोज चार तास सगळीकडे लेट होतंय पण असं हे लोकांचं प्रेम आहे आणि आम्ही रस्त्यावरती एक माणूस जरी फोटो काढायसाठी अडवलं तरी ते प्रत्येकाला रिस्पेक्ट देतो कारण हे जरांगे पाटलांचं वादळ आहे ह्या वादळामध्ये कोण नाराज झाला नाही पाहिजे हे आम्ही ठरवले आणि राज्याच्या पुढं चौदा जूनला सिनेमा आल्यानंतर एक वेगळं वादळ आल्याशिवाय राहणार नाही आणि मी सगळीकडे चॅलेंज देऊन सांगतोय मराठा समाज जिथं जिथं गेला तिथं तिथं इतिहास झाला जरांगे पाटलांचं नाव हे सभा घेण्यामध्ये देशामध्ये एक नंबरला गेलं गर्दी कोळा करण्यामध्ये ह्याच जरांगे पाटलांचं नाव आता सिनेसृष्टीमध्ये आले त्याच्यामुळे मला समाजाला एकच विनंती करायची की जरांगे पाटलांचं नाव हे चित्रपट सृष्टीमध्ये सुद्धा एक नंबरला गेलं पाहिजे पुढच्या पन्नास वर्षात कोणाला ते नाव मिटलं नाही पाहिजे अशा पद्धतीने हे नाव एक नंबरला जाईल मी विनंती करतो की येणाऱ्या चौदा जूनला कोपरगावकर असतील अहिल्यानगरकर असतील आणि राज्य असेल सगळ्यांनी हा सिनेमा बघावा आपल्या माध्यमातून मला अजून एक गोष्ट सांगायची की हा सिनेमा आम्ही महाराष्ट्राबरोबर कर्नाटकमध्ये सुद्धा प्रदर्शित करतोय परवा आम्ही बिदर बिदरला जाऊन आलो बिदरमध्ये सुद्धा एवढा प्रतिसाद आहे आम्हाला त्याच्यामुळं आम्ही लवकरात लवकर महाराष्ट्राच्या नंतर कर्नाटकमध्ये ह्या सिनेमाचं प्रदर्शन करतोय खूप चांगल्या पद्धतीने प्रदर् रिस्पॉन्स आहे खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला महाराष्ट्रात तर भेटलाच पण कर्नाटकमध्ये सुद्धा जो रिस्पॉन्स बघायला भेटतोय त्याच्यावरून असं वाटतंय की आमचा सिनेमा हळूहळू देशामध्ये जाईल आणि तो आता आमचा राहिलेला नाही समाजाने तो विषय हातात घेतलेला आहे त्याच्यामुळं मीडियाच्या बांधवांनाही धन्यवाद देतो मीडियाच्या बांधवांनी पण हा सिनेमा बघावा कारण जरांगे पाटलांच्या आयुष्यात मीडिया हे खूप महत्वाचं पार्ट आलं आणि एक खरं आपल्याला जाणवणार आहे कारण मीडिया हे खूप महत्वाचं आहे त्याच्यामुळे मीडियाच्या बांधवांनी बघावा समाजाने बघावा आणि उर्वरित समाजाने बघावा संघर्ष काय असतो आणि जरांगे पाटलांनी हा लढा का उभा केला आणि मराठा समाजासाठी त्यांना का लढाऊ वाटलं हे सगळं पुरेपूर जाणून घ्यायचं असेल तर चौदा जूनला आपल्याला हा सिनेमा बघावा लागेल आम्ही लाठी चर्चच्या दुसऱ्या दिवशी जरांगे पाटलांच्या स्टेजवर पोहोचलो आम्ही फक्त जरांगे पाटलांना भेटायला गेलो आपल्याकडे एक गोष्ट क्लिअर करतो एक पाठिंबा म्हणून भेटायला गेलो चित्रपट तिथपर्यंत जाऊस्तर आमचा डोक्यात पण आम्हाला आम्हालाही असं वाटलं होतं की लाठी पाटील मोठे झाले काय म्हणजे एक आमची मानसिकता झाली पण ज्यावेळेस तिथे आम्ही गेलो चित्र सगळं जाणून घेतली सगळं त्यांना विचारलं तर तो लढा खूप मोठा वाटला आणि आम्ही आमच्या बाजूने सांगितलं की पाटील आम्हाला तुमच्यावर सिनेमा करायचा जारांगी पाटील म्हणले माझ्यावर सिनेमा करू नका मला मोठं व्हायचं नाही मला प्रसिद्धी द्यायचं नाही पण जारांगी पाटलांना आम्ही सांगितलं की आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या समाजात आपल्यासारखा कोणतरी हिरा होता आणि आपल्यासाठी आपण एवढा संघर्ष केला होता समाजासाठी ह्या सगळ्या गोष्टीवर जारांगी पाटलांनी आम्हाला परमिशन दिली पण मगाशी जसं आम्ही सांगितलं तसं जारांगी पाटील एका आटीवर तयार झाले की सिनेमा बनवायचा आहे तर जाती धर्मातली लोक बघतील कारण त्यांचं एकच म्हणणं आलं वाड्या गाव गावगाड्यात सगळा समाज हा एकत्र आहे त्याच्यामुळे आम्ही जरांगी पाटलांना विचारात घेऊन ह्या सिनेमाची स्क्रिप्ट आम्हाला वेळोवेळी जरांगी पाटलांनी स्क्रिप्ट दिली आम्ही ह्या सिनेमाची लोकेशन हे कदाचित भारतातली पहिली अशी बायोग्राफी की सगळे खरे लोकेशन वापरले जारांगी पाटलांच्या घरापासून ते पूर्वीच्या त्यांच्या दहा वर्षात जित जिथं जिथं आंदोलन झाली जिथं जिथं उपोषणं झाली त्याच गावात आम्ही शूटिंग केलं आणि आता राहिलेलं सध्याचं करंट लोकेशन ज्या ठिकाणी जारांगी पाटील बसतात आंतरवली सराटी त्या स्टेजवर आम्ही शूटिंग केलं स्वतःला एक अभिनेता म्हणून खूप भाग्यवान समजतो की ज्या स्टेजवर आदरणीय जरांगी पाटील बसतात त्या स्टेजवर त्यांना राज्यातले देशातले खूप व्हीआयपी पी भेटायला आले पण ते जरांगे पाटलांच्या आजूबाजूला बसतात आजही बसतात किंवा पूर्वी बसले पण जरांगे पाटलांच्या आसनावरती ज्या जागेवर आदरणीय जरांगे पाटील बसतात त्या जागेवर त्यांच्यानंतर जर बसण्याचा दुसरा मान कुणाला मिळाला असेल तर त्या भूमिकेमुळं मला मिळाला स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि राज्याच्या पुढं मला एक आनंद वाटतो की एक चांगली गोष्ट आपल्या रूपाने राज्याच्या पुढं येणार आहे आणि मी चॅलेंज देऊन सांगतो प्रत्येक प्रेक्षकांना की ज्यावेळेस आपण सिनेमा बघाल आपल्या आयुष्यातले अडीच तास हे नक्कीच वयाला जाणार नाही असं मी चॅलेंज देतो एक चांगली गोष्ट आणि थिएटरमधून जाताना प्रत्येक जाती धर्मातला माणूस काहीतरी शिकून जाणार आहे आणि तिथून पुढे एक वेगळ्या संघर्षाला लागणार आहे थँक्यू